बातमी Sangli त आहे. पेठनाका नेरले मार्गावर अदिती फूड्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या गोडाऊनला भीषण आग लागली आहे. गोडाऊनला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. कारखान्याच्या गोडाऊनला सकाळी सहाच्या सुमारास ही भीषण आग लागली. घटनास्थळी पाच ते सात अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झालेल्या होत्या. आग नियंत्रणात आणण्यात आता यश आलंय. या आगीचा धूर आसपासच्या परिसरामध्ये पसरलेला होता. शरद सातपुते आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. Sharad, Aditi foods private limited कंपनीच्या गोडाऊनला भीषण आग लागली. शॉर्ट सर्किट हे प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. सध्याची नेमकी स्थिती कशी आहे?
नक्कीच ऋतुजा, Sangli जिल्ह्यातील इस्लामपूर पेठ नाक्याजवळ ही आदिती फूड कंपनी आहे. या कंपनीच्या मार्फत जे फूड्स आहेत ते एक्सपोर्ट केलं जातं. या कंपनीला आज पहाटे पहाटेच्या दरम्यान अचानक भीषण आग लागलेली आहे. आगीचं नेमकं कारण सध्या माहीत नाही, समजत नाही आहे. पण ही आग शमवण्यासाठी पाच ते सहा अग्निशमनच्या गाड्या या वापरत आहेत, काम प्रयत्न करत आहेत, तरी सुद्धा त्या गाड्या कमी पडत आहेत. आणि ह्याचा लोट, या आगीचा लोट परिसरातही झालेला आहे. याचा धुराचा इतका लोट आहे की आजूबाजूलाही याचे परिणाम दिसून आलेले आहेत. याबाबत आता अग्निशमनकडून प्रयत्न सुरू असताना नेमकी आग कशाकडे लागली आणि ह्यात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. ऋतुजा.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.